कांद्याला वीस रुपये खर्च येतो, तो कांदा दहा रुपये पुकारतात. मग आम्ही शेतकऱ्यांनी जायचं तरी कुणाकडं, दाद मागायची कुणाकडं? कारण ह्याच कारणामुळे शेतकरी कर्जबाजारी होतोय आणि कर्जबाजारी झाल्यामुळे शेतकरी आत्महत्येस प्रवृत्त होतोय. हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे कांदा असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. जी अपडेट आलेली आहे ती मी तुम्हाला सविस्तर सांगतो. त्याआधी जर शेतकरी मित्रांनो तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओला लाईक करा, कारण तुम्हाला अशा प्रकारच्या बातम्या सर्वात आधी आपल्या चॅनलला पाहायला मिळणार आहेत. कांद्याला हमीभाव द्या, विक्रीतून खर्चही निघत नसल्याने शेतकऱ्यांनी घेतली आक्रमक भूमिका. उत्पादन खर्चात प्रचंड वाढ झालेली असताना कित्येक महिन्यांपासून चाळीत साठवलेल्या कांद्याला बाजारात केवळ दोन ते बारा रुपये प्रति किलो इतकाच भाव मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान वाढत असून शासनाने कांद्यासाठी हमीभाव आणि निर्यात अनुदान जाहीर करावे अशी मागणी सर्व शेतकऱ्यांकडून करण्यात आलेली आहे. मशागत, बियाणे, खत, पाणी, फवारणी आणि मजुरी यांचा विचार करता प्रति एकरी ऐंशी हजार ते एक लाख रुपये खर्च येतो. परंतु कमी बाजारभावामुळे शेतकऱ्यांना प्रति एकर चाळीस हजार रुपयापर्यंत तोटा सहन करावा लागत आहे. यामुळे शेतकरी बांधव खूप परेशान झालेला आहे. कांद्याच्या घसरलेल्या भावामुळे ग्रामीण भागातील आर्थिक परिस्थिती ढासळत चाललेली आहे. अनेक शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले असून त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर आणि कुटुंबाच्या उदरनिर्वाहावर परिणाम होत आहे. फक्त आर्थिक मदत नाही तर भविष्यासाठी स्थिर आणि स्पष्ट धोरण हवे आहे. शासनाने तातडीने ठोस निर्णय घेतला नाही तर ग्रामीण अर्थव्यवस्था कोलमडेल अशी भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली. कमी बाजारभावामुळे शेती करणे जोखमीचे बनलेले असून अनेक शेतकरी शेती सोडून दुसऱ्या कामाच्या शोधात भटकण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी जी सरकारकडे मागणी केली आहे ती काय आहे तेही आपण पाहणार आहोत. तर ती मागणी अशी आहे की शेतकऱ्यांना कांद्यासाठी कापूस, सोयाबीन यांच्यासारख्या पिकांप्रमाणे आधार मिळावा अशी मागणी केली आहे. शासनाने तातडीने हमीभाव जाहीर करून आणि निर्यात अनुदान देऊन शेतकऱ्यांना संरक्षण करावे असे आवाहन शेतकऱ्यांनी केले आहे. बाजारभाव नसल्याने आमच्या कष्टाचे फळ नाहीसे झाले आहे. शासनाने आमच्याकडे आमच्यासाठी उभे राहावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत की कोणत्या भागात किती भाव मिळत आहे क्विंटलप्रमाणे. तर मी आम्ही स्क्रीनशॉट लावलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता, पाहू शकता आणि कमेंट करून सांगा की तुमच्या भागात कांद्याला किती भाव आहे. आणि जाता जाता शासन कांद्यावर ना काय निर्णय घ्यावा या याच्यावर तुमचं काय मत आहे हेही कमेंट करून सांगा.